नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर 22 सप्टेंबर रोजी येथे शारदीय नवरात्र सुरू होते. तर घटस्थापना आहे. आपल्याला जे घट बसवायचे असतात, घरोघरी घट बसवले जातात, तर ते 22 तारखेला आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापना आणि नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे हे दिवस असतात. तर या काळात भक्तिभावाने देवीची पूजा केली जाते, घरात घट बसवला जातो. पण या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. तर घटस्थापना म्हणजे बीज परीक्षणच असते एक प्रकारचे. आपल्या शेतात जे पिकतं व पिकवलं जातात, ज्यातून आपलं पोट भरतं, त्याप्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर या काळात शेतातील पिकांची कापणीसुद्धा झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं. तर घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं आणि दसऱ्यापर्यंत ते पीक घटासमोर उगवतं. तर या 9 दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्यांची पूजासुद्धा केली जाते. तर घटस्थापना कशी करावी आणि अगदी साधी सोपी पण विधिवत पद्धतीने घट कसे बसवावेत. आता प्रत्येक भागानुसार थोडाफार यामध्ये बदल असतो, पण सेम अशीच पद्धत राहते. तर जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 आहे. या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच अभिजात मुहूर्त आहे तो सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असेल. तर शुभ मुहूर्तावरती करायची असेल तर ह्या टायमिंगमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. तर या अगोदरच बघा आपण दसऱ्याची सगळी साफसफाई केलेली असते, तरीसुद्धा या दिवशी आपल्याला पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगोदर फरशी पुसून घ्यायची, गोमूत्र वगैरे शिंपडायचा, जिथं आपण घट बसवणार आहे ती जागासुद्धा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. पाटाखाली थोडीशी रांगोळी काढायची, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. आता तुम्ही जिथं कुठं घट बसवणार असेल, शक्यतो आपण जिथं आपला देवाघरा आहे किंवा देवघर आहे तर तिथंच बसवतो. तर पाटावरती लाल वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला आपण अखंड दिवा लावतो, तर त्यासाठी असं अष्टदल कमळ असतं ते काढून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे अगदी सोपं असतं. तर हे काढून घ्यायचं. यावरती आता कलर तांदळाचे करून का तांदळामध्ये हळदी कुंकू अगोदर मिक्स करून सुद्धा काढू शकता किंवा अशा पद्धतीने काढून तुम्ही त्यावरती हळदी कुंकू लावलं तरी चालतं. आणि आता अखंड दिव्याची जी वात असते ना ती आपल्याला सव्वा हात घ्यायची असते आणि ती वात डबल करायची आणि मग घालायची. आणि म्हणजे 9 दिवस हा दिवा आपला सतत आपण तेवत ठेवत असतो, त्यामुळं 9 दिवस ही वात पुरावी, त्यासाठी अखंड दिव्याची वात असते ती सव्वा हात घ्यायची आणि हा दिवा लावायचा आहे. आता दिवा ना अखंड सुरुवातीला आपण दिव्याची हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची, नमस्कार करून घ्यायचा. स्वतःला आता हळदी कुंकू लावायचं, बसायला आसन घ्यायचं, मगच पूजेला सुरुवात करायची. आणि अखंड दिवा लवकर विजू नये किंवा सतत तेवत राहावा, त्याची ऑक्सिजन लेवल नेहमी कायम अशीच राहावी, त्यासाठी त्यामध्ये थोड्याशा 1-2 लवंगा आणि भीमसेनी कापूर असतो ना तो थोडासा बारीक करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता इथं बाप्पांची मूर्ती असेल तर ती घ्या, नसेल तर सुपारी घ्या. अभिषेक घालूनसुद्धा तुम्ही इथं पूजा मांडू शकता. पण आता सगळंच दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून इथं आता बाप्पांची या दिवशी ना अजून एक आपलं सगळं देवघरातलं देव आहे ते विड्याच्या पानावरतीच पूजले जातात किंवा पूजा आपण करतो. आणि ते 9 दिवस नंतर तसेच असतात. एकदा घट बसले की देव आपण परत पानावरून हलवत नाही, फक्त त्यांची फुलं बदलणं, हळदी कुंकू वाहणं, नैवेद्य दाखवणं अशा पद्धतीने आपण त्यांची पूजा करत असतो. तर इथं आता मग तुमच्याकडे तुमच्या कुळस्वामीची कोणती मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो घेऊ शकता, नसेल तर फक्त आपल्या मंदिरात बाकीच्या ह्याची पण आपण पूजा केलेली असते, ते काही टाकसुद्धा इथं पुढं मांडतात. तुम्हाला जशी इच्छा, फोटो ठेवा, मूर्ती ठेवा किंवा मंदिरात बाकीचे देवाची पूजा केली तरी चालते तिथं. तर आता हा जो मातीचा घट असतो तोच या दिवशी घेतला जातो. आता हा काही ठिकाणी याला कलर करतात, काळा ठेवत नाहीत. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तसं करा. यावरती स्वस्तिक एका बाजूला काढायचं, एका बाजूला हळदी कुंकवाच्या 5 रेषा काढायच्या आणि एक धागा बांधायचा आणि कलश तयार करून ठेवायचा. आता हा घट काही जण पत्रवाळीवरती बसवतात किंवा असं केळीच्या पानावरती बसवतात, काही जण टोपलीत बसवतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करा, कोणतीही एक पद्धत वापरली तरी चालते. तर आता ही जी आता हे काळ्या रानातली वावरी आणलेली आहे, तर या दिवशी ना माती म्हणत नाहीत आपण, ह्याला वावरी म्हणतो. तर ती अगोदर भरपूर अशी खाली टाकायची आणि त्यावरती हा घट ठेवायचा. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल, सुपारी, दुर्वा असं जे काही आपण टाकतो नेहमी कलशामध्ये, तर एखादं नाणं हे टाकून घ्यायचं आणि त्यावरती विड्याची 5 पानं ठेवायची आहेत. विड्याची नाहीत मिळाली तर मग आंब्याची सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण शक्यतो या दिवशी विड्याची पानंच ठेवली जातात. आणि घटामध्ये हे सप्तधान्य मी इथं घेतलेलं आहे. जवस आहे, मूग आहेत, बाजरी आहे, त्यासोबत हरभरं, गहू, ज्वारी, मका, जे काही आपलं धान्य असतं नेहमीच आपल्या घरात. आता शेतकरी म्हणल्यानंतर ही सगळी धान्य घरामध्ये राहतातच. तर हे सप्तधान्य एकत्र करायचं. तुम्ही 5 धान्य मिक्स करू शकता, 7 धान्य किंवा 9 धान्य घेतली तरी चालतात. धान्य मात्र किडलेलं वगैरे नसावं, व्यवस्थित पाकडून स्वच्छ करून ते घ्यायचं, म्हणजे आपला घट आहे तो व्यवस्थित उगवतो. तर आधी भरपूर सगळी वावरी आहे ती खाली टाकलेली आहे, तर त्यावरती काळ्या रानातलीच आहे, शेतातली आणलेली होती, तर ती आहे तशीच घेतलेली. ह्याला जास्त बारीक करायचं नाही किंवा चाळत बसायचं नाही, नाहीतर काय होतं पाणी टाकलं ना त्याचा चिखल झाल्यासारखा होतो आणि ती दबून बसतं, त्यामुळं घट व्यवस्थित उगवत नाही आपला. त्यामुळं वावरी अशीच ज्यामध्ये आता हे कसं काळ्या रानात दगड वगैरे नसतात ह्याच्यात, पण जी वावरी आहे त्याच्याच हे मग गाठी झालेल्या असतात आता पावसामुळे, तर ते आहे असंच आहे त्या रूपात आपल्याला घट बसवायचं आहे, त्याला चाळत वगैरे बसायची गरज नाही. तर 2 थर मी दिलेले आहेत, एक थर दिला तरीसुद्धा चालतो. आता धान्य शिल्लक होतं ते मी सगळं यामध्ये टाकलेलं आहे. जेवढं आता मी घेतलेलं होतं ना तेवढं सगळं धान्य असं 2 वेळा, आणि वरून अगदी थोडीशी वावरी टाकायची आपल्याला, जास्त टाकायची नाही, नाहीतर जास्त टाकली ना मग धान्य उगवायला थोडासा टाईम जातो. शेतात पण बघा आपण पेरणी केली आणि बी जर जास्त खाली केलं तर ते उगवायला टाईम जातो. त्या पद्धतीनेच घटातसुद्धा तसं होतं. त्यामुळं वावरी वरून टाकतोय ते अगदी थोडीशी धान्य थोडंसं दिसतंय बघा, अशा पद्धतीने दिसलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी पण व्यवस्थित अशी घटस्थापना करू शकता. आता तुमच्या भागानुसार यामध्ये थोडाफार बदल असू शकतो. तर इथं मी आता ह्याला कोण मुकुट लावतात, आता बाकीचं डेकोरेशन तुमच्या इच्छेनं. नंतर कलशाची पण हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करायचा आपल्याला. आणि इथं आता देवीची वटी ना तुम्ही घटस्थापना करताय त्या दिवशी भरली तरी चालते किंवा घट उठेपर्यंत कधीही तुम्ही भरू शकता, किंवा तुमच्या जवळपास कुठं मंदिरात देवी असेल तिथं जाऊन भरली तरी चालते. पण आपण घरात बसवलेली आहे म्हटल्यावर घरच्या देवीची सुद्धा भरायची आणि ती आपण घरी वापरायची. आणि ह्यामध्ये परत पाण्याचा ना असा शितोडा द्यायचा असतो. एकदम जास्त ओलं करायचं नाही किंवा सगळं चिखल होईल इतकं पाणी टाकायचं नाही, हलकं फक्त ती जी वावरी आहे ती ओली होईल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि ह्या घटात पाणी भरलेलं असतं ना, हे आता कसा हा मातीचा घट असतो त्यामुळं ह्यातलं पाणी पाजरत राहतं आणि रोज थोडं थोडं त्या घटामध्ये राहतं आणि ओलावा राहतो. त्यामुळं काय होतं की घट आपला व्यवस्थित उगवतो आणि जास्त पाणी झालं तर मग आपला घट कुजतो, व्यवस्थित उगवत नाही, पिवळा पडतो. त्यामुळं पाणी बेतानं टाकायचं आणि रोज फक्त त्याला आपण कसं शिताळ घातलं म्हणतात बघा आपल्याकडे, तर अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि घरातल्या एकाच व्यक्तीनं पाणी घालावं, सगळ्यांनीच ह्यावरती पाणी घालत बसलं तर मग जास्त पाण्यानं पण घट व्यवस्थित उगवत नाही. नंतर आरती वगैरे करायची, बाप्पांची आरती करायची, परत दुर्गे दुर्घट भारी तुम्ही ते आरती आता तुम्हाला ज्या कोणत्या करायच्या आहेत देवीच्या त्या करू शकता. आणि साखरेचा, खडी साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य तुम्ही इथं दाखवू शकता किंवा फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालतं. तर पहिल्या दिवशी बघा आपण घटस्थापना करत असतो तर त्या दिवशी ना जी ह्याची विड्याची पानं आहेत ना ते 5 पानं किंवा 7 पानं 9 पानं असं मिळून ह्याची माळ केली जाते आणि पहिल्या दिवशी त्याच माळेचा मान असतो. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही जे आपल्याकडे तरवडाची फुलं असतात बघा त्याची माळ घालू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी 9 दिवस तरवडाच्या फुलाचीच माळा घालतात, 9 माळा त्याच्याच करतात. तर बऱ्याच ठिकाणी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ घालतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. पहिल्या दिवशी मात्र विड्याच्या पानाची माळ घालायची, दुसऱ्या दिवशी तुम्ही तरवडाच्या फुलाची घालू शकता, परत झेंडूच्या फुलाची, जास्वंदीच्या फुलाची, परत तुळशीच्या पानाची किंवा मंजुळा असतात बघा त्याची केली जाते, तर तुळशीची माळ घातली जाते. तर अशा वेगवेगळ्या माळा तुम्ही 9 दिवसाच्या 9 माळा केल्या जातात. पण पहिल्या दिवशी माळ घातलेली असते ना, शेवटपर्यंत ती माळ म्हणजे तशीच ठेवायची असते किंवा दुसऱ्या दिवशीची पण जी परत आपण कसं आपण रोजची देवपूजा करतो तर शेळी फुलं काढतो, तर तसं इथं करायचं नाही. पहिली माळ किंवा एकदा घातलेली माळ आपण 9 दिवसांनीच आपल्याला काढायची असते. आपण ज्यावेळी घट उठवतो बघा त्या दिवशी सगळं झाल्यानंतरच त्या माळा आपल्याला काढायच्या असतात. तोपर्यंत इथं आपण घातलेली माळ हलवायची नसती. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि देव पण आहेत ते आपल्याला हलवायचे नसतात. रोज फक्त घटाला पाणी घालायचं, देवालासुद्धा हळदी कुंकू व्हायचं. देवाची फुलं तुम्ही बदलू शकता, पण घटाची माळ आहे ती मात्र आपल्याला बदलायची नाही. आपल्या देवघरातली फुलं तुम्ही काढून दुसरी फ्रेश फुलं देवाला वाहू शकता. हळदी कुंकू व्हायचं, दिवाबत्ती करायची रोजच्या रोज. आता इथं घट बाजूला बसवला असेल तर तिथं पण दिवा अखंड दिवा ठेवलेलाच असतो आपण, तरीसुद्धा आपलं देवघर आहे, नेहमीची देवपूजा असते, त्यातला दिवा असतो तो पण तिथं वर चालू ठेवायचा. दिवाबत्ती धूप लावायचा आहे ते लावायचं आणि छान अशा पद्धतीने. आणि रांगोळी वगैरे तुम्ही रोजच्या रोज काढू शकता. फक्त इथलं बाकीचं काय आपल्याला पूजा हलवायची नसती. थोडंसं पाणी टाकायचं रोज सकाळी, हळदी कुंकू व्हायचं, नैवेद्य दाखवू शकता रोज रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजच्या रोज पूजा करू शकता. आता ज्यांना रोज आरती वगैरे करणं शक्य आहे त्यांनी रोज आरती केली तरी चालू शकतं, नाही जमलं तर फक्त ही एवढंच पूजा केली तरी चालू शकतं. आणि 9 दिवस कसं सगळ्यांचा उपवास असतोच, तर उपवासाचे पदार्थच नैवेद्य म्हणून पण शक्यतो दाखवले जातात, फळं किंवा जे काय आहे ते. आणि अखंड दिवा असतो तो आपल्याला हा 9 दिवस यामध्ये सतत तेल टाकत राहायचंच असतं. तेल दिवसभर म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्याला तेल आणि दिवा भरायचा. शक्यतो जो मोठा दिवा असतो तो घ्यायचा, म्हणजे तेल भरपूर राहतं. आता तुमच्याकडे झाकण असेल तर बघा त्यावरती काच वगैरे किंवा जाळीचं झाकण मिळतं, ते असेल तर अजूनच चांगलं, म्हणजे फॅन वगैरे लावला तर दिवा जाऊ नये. आणि अखंड दिवा ना त्याची काजळी काढायची झाली तरी ना एक चिमटा घ्यायचा आणि दुसरा दिवा आपल्याला ह्या दिव्यानं दुसरा दिवा लावून घ्यायचा आणि मग ह्याची हळूच काजळी काढायची. आणि हळू काजळी काढताना जर चुकून दिवा विझला किंवा शांत झाला तर आपल्याला मग त्या आपण दुसऱ्या दिव्यानं तो दिवा लावायचा असतो, म्हणजे तो आपला दिवा अखंड राहतो.
तर 22 सप्टेंबरपासून.
सुरू होणार आहे ह्या शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर यावरती तुमचे कोणते तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचा कमेंटद्वारे रिप्लाय देण्याचा किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. आणि तुमच्याकडे घटस्थापना कशी करतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ह्या घटस्थापनेच्या पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.